राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काय बोलायचं यार, पश्चिम बंगालच्या कोलकाता शहरातल्या आपली मोमिता नावाची बहीण, डॉक्टर बहीण, तिच्यावरती झालेली अत्याचार 2-3 दिवसापूर्वीची ताजी घटना असताना अक्षरशः देशामधून हळहळ व्यक्त होते. पुन्हा एकदा उत्तराखंडमध्ये काल सेम तशीच घटना घडली. एका नर्ससोबत, हॉस्पिटलची नर्स आपली ड्युटी संपवून घरी जात होती. एक हरामखोर भिकारी तो घरी जात असताना त्या रस्त्यामधून तिला किडनॅप करतो, उचलतो तिथून, तिच्यावरती अत्याचार करतो, रेप करतो. आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार मित्रांनो, चेहरा ओळखू येऊ नये म्हणून तो दगडाने कुचलतो, पूर्ण असं चेचून टाकतो चेहरा. उत्तराखंडमधली घटना आहे. आणि त्याच्यानंतर हा भिकारचोट तिथून घरी जातो उत्तराखंडमधल्या, बायकोला घेतो आणि बसनी तो उत्तर प्रदेशला जातो पळून. उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी ह्या सगळ्या गोष्टीचा तपास केला आणि त्या आरोपीला उत्तर प्रदेशमधून अटक केलं. परंतु ती केस जी होती ती उत्तराखंडमध्ये रजिस्टर्ड होती आणि उत्तर प्रदेश पोलिसांनी मग त्या आरोपीला उत्तराखंडच्या पोलिसांकडे सुपूर्द केलं. नाहीतर उत्तर प्रदेशमध्ये जर ही केस असती ना, आज त्या आरोपीची धिंड निघाली असते, शवयात्रा निघाली असती. मग आणि तुम्हाला शॉकिंग गोष्ट सांगतो, मला काही फोन आले बंगालच्या केसनंतर किंवा पाठीमागचे 1-2 आपल्या घटना झाल्या. आता काल रात्री फोन आला, कोणाचा होता मी सांगू शकत नाही सिक्युरिटीमुळं, पण मला फोन करून बोलतात लोकं की तू सरकारच्या विरोधात आहे त्यामुळं तू निगेटिव्ह गोष्टी फक्त सांगत राहतो लोकांना. अरे ह्या निगेटिव्ह गोष्टी आहेत. तुमच्या आई बहिणीसोबत झालं तर तुम्ही आम्ही बातमी केली त्याची, तर तुम्हाला काय वाटणार मग? त्या निगेटिव्ह गोष्टी मी प्रमोट करतोय असं वाटणार? काय संबंध या गोष्टींमध्ये, सरकारचा संबंध काय या गोष्टींचा? कुठलंही सरकार असतं तर आपण व्हिडिओ केलेच असते ना, आपण बोलत असतो ना या गोष्टींबद्दल. आणि जोपर्यंत मी हजार वेळा माझ्या प्रत्येक व्हिडिओला बोललोय, जोपर्यंत असे ना काय हरामखोर आहेत त्यांना जर तुम्ही भर चौकात जर त्यांचा चौरंग करून ह्यांच्यावर ह्यांना हळहळ करून जर मारलं आणि त्याचे व्हिडिओ बनवून नाही टाकले ना, तोपर्यंत अशा घटना थांबणार नाहीत, ह्या वाढत जातील अजून. सरकार काय करते मला काय करायचं नाही, घेणं देणंच नाही मला ॲक्च्युली त्याच्याबद्दल काय बोलायचंच नाही. कमीत कमी तुम्ही मला फोन करून अशा तर गोष्टी बोलू नका की तू फक्त निगेटिव्ह गोष्टींचा व्हिडिओ बनवतो. चांगल्या गोष्टी देशात घडतात ना. मी तुम्हाला कुठल्या कुठल्या माझ्या व्हिडिओमध्ये सरकारबद्दल काय वाईट बोललोय मी? मला काही घेणं देणंच नाही त्या गोष्टीत, सरकार काय करतं आणि काय नाही ते. ज्या घटना घडतात त्या गोष्टी मी समोर मांडतोय समाज माध्यमांसमोर. उत्तराखंडची परत एक गोष्ट झाली, पश्चिम बंगालची ताजी असताना.